नमस्कार श्रोते हो, वारकरी बांधवांच्या गळ्यात तुळशी माळ कायम असते, पण तिचे जसे लाभ आहेत तेवढेच तिचे पावित्र्य राखणेही महत्त्वाचे आहे. पांडुरंगाला आवडणारी तुळशी माळ आपणही रोज घातली तर कोणकोणते लाभ होतात ते आज आपण पाहणार आहोत. हिंदू धर्मात तुळशीचे मोठे महत्त्व आहे. दररोज तुळशीला पाणी अर्पण करण्यापासून ते संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावणे, तुळशीची दोन पाने खाणे, तुळशी हार देवाला घालणे अशा अनेक बाबतीत तुळशी भारतीय परंपरेचा महत्त्वाचा भाग बनली आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही तुळशीचे बरेच फायदे आहेत. चला तर मग तुळशी माळेचे फायदे जाणून घेऊयात. एक. गळ्यात तुळशीची माळ परिधान केल्याने शरीर शुद्ध होते आणि मानसिक आरोग्यही सुधारते. दोन. तुळशीची माळ घातल्याने तणाव कमी करण्यास मदत होते आणि बऱ्याच आजारांपासून सुटका मिळवण्यासाठी देखील तुळशी माळेचा वापर केला जातो. तीन. मानसिक विकार, ताणतणाव यावर तुळशी माळेचे फायदे खूप आहेत. सर्व प्रकारचे रोग यामुळे नष्ट होतात. श्रोते हो, पुढे जाण्याआधी जर तुमचा स्वामींवरती पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या आशीर्वादाने उद्यापर्यंत तुम्हाला आनंदाची बातमी नक्कीच मिळेल. चार. तुळशीच्या रोपाने आणि तुळशीच्या रूपाने जसे घरात चैतन्य नांदते त्यानुसार तुळशी माळ घातल्याने शरीरात चैतन्य नांदते. पाच. सामान्यतः भगवान विष्णू आणि कृष्णाचे भक्त तुळशीची माळ दागिन्याप्रमाणे गळ्यात घालतात. त्याचप्रमाणे वारकऱ्यांच्या गळ्यात देखील तुळशी माळ कायम आढळते. सहा. तुळशीची माळ परिधान केल्याने मन शांत होते आणि आत्मा शुद्ध होतो. ही माळ परिधान केल्याने शरीर शुद्ध होते, चैतन्य वाढते. सात. पचनशक्ती, ताप, सर्दी, डोकेदुखी, त्वचेचा संसर्ग, मेंदूच्या आजार आणि गॅसशी संबंधित अनेक आजारांमध्ये आराम मिळतो. तसेच संसर्गामुळे होणाऱ्या आजारांपासून संरक्षण होते. आठ. तुळशी ही एक संजीवनी आहे. तिच्या रोजच्या वापरामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो, पचनशक्ती वाढते. नऊ. गळ्यामध्ये तुळशीची माला परिधान केल्याने विद्युत तरंगांचे उत्सर्जन होते, जे रक्त प्रवाही ठेवण्यात अडथळा येऊ देत नाही. दहा. या व्यतिरिक्त तुळशी हिवताप आणि अनेक प्रकारच्या तापांमध्ये खूप फायदेशीर आहे. अकरा. तुळशीची माळ परिधान केल्यास मानसिक शांती मिळते. बारा. गळ्याभोवती परिधान केल्याने अत्यावश्यक ॲक्युप्रेशर पॉइंट्सवर दबाव आणला जातो व मानसिक ताणतणाव कमी होतो. तेरा. स्मरणशक्ती वाढविण्यात देखील तुळशी माळेची मदत होते. तुळशी माळेत रोग प्रतिकारशक्ती वाढवण्याची ताकद आहे. चौदा. कावीळ झाली असता तुळशीचा हार घालणे आरोग्यासाठी चांगले मानले जाते. पंधरा. एवढेच काय तर कोणत्याही प्रकारच्या तापावर तुळशीचा काढा रामबाण उपाय ठरतो.
तुळशीचे दोन प्रकार पुढील प्रमाणे आहेत. श्यामा तुळशी. एक. श्यामा तुळशीच्या बीजाचा हार घातल्यास मानसिक शांती मिळते आणि मनात सकारात्मकता निर्माण होते. दोन. यामुळे आध्यात्मिक तसेच कौटुंबिक आणि भौतिक प्रगती होते. भगवंताप्रती भक्ती आणि श्रद्धा वाढते. राम तुळसी. एक. दुसरीकडे राम तुळशीची माळ परिधान केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि सात्विक भावना जागृत होते. कर्तव्यपूर्तीचे भान राहते. श्रोते हो, आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास ही व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.